खटाव तालुक्यात शांततेत मतदान पार. वडूज आणि तडवळे मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी वडूजमधून आहे. खटाव तालुक्यातील वडूज नगरीमध्ये वयोवृद्ध व अपंगत्व आलेल्या व्यक्तींनी सुद्धा बजावला मतदानाचा हक्क. वडूजमधून माणदेश न्यूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे. माढा लोकसभा मतदारसंघातील माण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत खटाव तालुक्यातील मतदान केंद्रावर शांततेत मतदान पार पडले. तर तप्त उन्हातही मतदारांनी मतदानाचा हक्क उत्स्फूर्तपणे बजावला. खटाव तालुक्यातील वडूज येथील ऐतिहासिक हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून उभारलेले मतदान केंद्र आणि तडवळे येथील जय जवान जय किसान ही दोन्हीही आदर्श मतदान केंद्रे मतदार राजांना आकर्षित करत होती. वडूज, मायणी, निमसोड, औंध.